आज आपण बनवतोय थंडीच्या दिवसातून आवर्जून खावा असा पदार्थ म्हणजे बाजरीचं धिरडं, आणि तेही मसाल्याचा अजिबात वापर न करता. बाजरीचं धिरडं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ अंदाजे 150 ग्रॅम आहे आणि जे आपण भाकरी बनवण्यासाठी पीठ वापरतो तेच पीठ इथं घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला ज्या आवडतील त्या हंगामी भाज्या घालायच्या आहेत. इथे मी किसलेले गाजर अर्धी वाटी, वाफवलेले मटार पाव वाटी, बीटाचा किस 2 चमचे, बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरून कोथिंबीर घातली आहे. आता याबरोबरच चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार मेथी, कांद्याची पात किंवा बारीक चिरलेला कांदाही घालू शकतो. यामध्ये मी फक्त मीठ घातलं आहे, बाकी कोणताच मसाला घातला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद, मिरची पावडर घालू शकता. आता पिठामध्ये भाज्या छान मिसळून घ्यायच्या आणि यामध्ये पाव वाटी दही घालायचं. आपण एक वाटी पीठ घेतलं होतं, त्यासाठी पाव वाटी दही लागणार आहे. दह्याबरोबरच यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलं. आता दही, पाणी आणि हे सगळं पीठ छान एकत्र मिसळून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं बरोबर ती एक वाटी मला इथे पाणी लागलं आहे. मी इथे जे दही वापरलं आहे ते दही घट्ट आहे, त्यामुळे मला एक वाटी पाणी लागलं आहे. मी सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं एक वाटी पाणी घातलं. जर दही पातळ असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी लागेल. हे पीठ एकदम पातळ किंवा एकदम घट्ट बनवायचं नाही, पळीतून अगदी अलगद पडेल इतपत पातळ आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. धिरडं बनवण्यासाठी पीठ तयार आहे आणि हे पीठ भिजत ठेवण्याची गरज नाही, आपण लगेचच याची धिरडी बनवणार आहोत. गॅसवर मी तवा तापायला ठेवला आणि त्याला तेल लावून घेतलं. तवा चांगला तापला की गॅस मध्यम करायचा आणि पळीने हे बाजरीचं मिश्रण तव्याच्या मध्यभागी घालायचं. हे मिश्रण तव्यावर घातल्यानंतर ते जास्त पसरायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. आता या धिरड्यावर थोडेसे पांढरे तीळ भुरभुरायचे, यामुळे धिरड्याची चव वाढेल आणि ते अजून पौष्टिक होतील. जसं आपण भोगीच्या वेळी बाजरीच्या भाकरीवर तीळ लावून खातो तसंच आपण धिरड्यावरही तीळ लावून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं. आता झाकण काढल्यानंतर बघा, वरची बाजू बऱ्यापैकी कोरडी झाली आहे. आता हे धिरडं उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं. बाजरीची भाकरी भाजण्यासाठी जेवढा वेळ लागतो ना तेवढाच वेळ हे धिरडं भाजण्यासाठी लागतो. आणि तुमच्या लक्षात आलं असेल, धिरडं उलटं करताना मी त्यावर तेल सोडलेलं नाही. सुरुवातीला आपण जे तव्याला तेल लावून घेतलं होतं त्यावरच हे धिरडं तयार झालं आहे, याला पुन्हा तेल लावलं नाही. आता दुसऱ्या बाजूनेही धिरडं अगदी व्यवस्थित भाजलं आहे. मी इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये 4 मध्यम आकाराचे धिरडे तयार झाले आहेत आणि ही बनवण्यासाठी मला फक्त 15 मिनिटं लागली आहेत. तुम्हाला जर बाजरीची भाकरी खायला आवडत नसेल तर ही मऊसूद बाजरीची धिरडी नक्की बनवून पहा.
कमीत कमी तेल आणि मसाल्याचा अजिबात वापर न करता बनवलेली बाजरीची धिरडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.